उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणूक मतमोजणी तहसील कार्यालय कळमनुरी येथे राज्य मार्गाजवळ असल्यामुळे तेथे गर्दी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वाहतुकीच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. शासकीय विश्रामगृह ते नगरपालिकापर्यंतचा वाहनाचा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. शिवनी ते लमानदेवपर्यंत जड वाहने पूर्णपणे बंद करण्यात आले आहेत. शासकीय विश्रामगृह ते जुन्या बसस्टँडपर्यंत चारचाकी वाहतूक मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. हिंगोली ते नांदेड जड व चारचाकी वाहनांना कळमनुरीत बायपासने जाता येता येईल. कळमनुरीत येणारे चारचाकी वाहने व बसेस बायपास वाई पुलापासून कळमनुरीत प्रवेश करतील. दुचाकी व तीनचाकी वाहने शासकीय विश्रामगृह ते विकासनगर महाराष्ट्र बँकेसमोरून शहरात प्रवेश करतील. या पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी केले आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.